नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत लायनर कसे लावावे ते, तसेच लायनर जास्त झाल्यास ते रिमूव्ह कसे करावे हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तसेच लायनर व्यवस्थित लावता यावे यासाठी प्रॅक्टिस कशी करावी तेही आपण आज बघणार आहोत. हे बघा, आता लायनर लावण्यासाठी प्रथम मी डोळ्यांना मॉइश्चरायझर लावून घेतले आणि त्याच्यानंतर आता लावते कन्सिलर. इथे मंडळी पूर्ण फेसचा मेकअप मी नाही करणार आहे, फक्त आय मेकअपच थोडासा करणार आहे लायनर लावण्यासाठी. हा बघा, आता कन्सिलर तिथेच मी फिंगरने डॅब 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 करून घेते. आता मी ब्युटी ब्लेंडरचा मंडळी इथे यूज नाही करत आहे. हां, हे बघा, कन्सिलर लावताना आपण तिथे तिथेच डॅब डॅब असं करायचं आहे, कन्सिलर पसरवायचं नाही. आता इथे कॉम्पॅक्ट पावडर थोडीशी लावून घेते. आता स्पंजने व्यवस्थित अशी कॉम्पॅक्ट पावडर मी लावली आणि आता आपण आयब्रोसाठी लावू मस्कारा. तुम्ही आयब्रो पेन्सिलचा पण वापर करू शकता. मी आयब्रो पेन्सिल पण केव्हा केव्हा वापरते आणि आज लावते मस्कारा. हे बघा, थोडा डार्क दिसतात आयब्रोज आणि थोडा सेट करायला चांगलं पडतं मला, म्हणून मी हा मस्काराचा ब्रश यूज करते. हा बघा, इथे जास्त डार्क नाही करणार आहोत आपण, थोडा लाईटच ठेवणार आहोत. आत्ता इथे मी लॅक्मेचं लायनर लावायला घेते. हे बघा, आणि स्टार्ट आपण मधून करणार आहोत. हा बघा मंडळी, आणि मी तुम्हाला इथे टिप्स सांगणार आहे ती म्हणजे जर तुम्हाला लायनर लावायला हात थोडा थरथरत असेल तर ती लाईन व्यवस्थित उठणार नाही आणि त्याच्यामुळे मंडळी आपला आय मेकअप खराब होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करता येईल, ती म्हणजे तुम्ही डोळ्याचं चित्र काढून पेपरवर त्याच्यावर लायनरची अशी लाईन तुम्ही ड्रॉ करू शकता आणि ही प्रॅक्टिस अधूनमधून केल्याने तुम्हाला व्यवस्थित अशी लिक्विड लायनर व्यवस्थित लावता येईल. हे बघा, लिक्विड लायनर मंडळी दिसायला पण छान दिसतं, फक्त लावायला थोडंसं कठीण असतं, कारण इकडे तिकडे थोडंसं जरी हललं तरी ते पूर्ण आय मेकअप आपला खराब होतो. आणि लायनर जास्त लागल्यास ते रिमूव्ह कसे करावे हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. मंडळी इथे बघू शकता, तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे थोडंसं एक्स्ट्रा लायनर असं लावलं आहे आणि ते आता मी रिमूव्ह करून दाखवणार आहे. हे बघा, आता इथे मी थोडंसं कॉटन घेतलं आहे आणि इथे क्लिन्झर घेतलं आहे आणि ते क्लिन्झर लावून ते मी कॉटननी असं रिमूव्ह केलं आहे एक्स्ट्रा जे लायनर लागलं होतं ते. आणि आता इथे लावते मी थोडंसं कन्सिलर. असंच तुम्ही करू शकता, म्हणजे जेव्हा तुमचं एक्स्ट्रा लायनर लागेल तेव्हा इथे थोडंसं कन्सिलर लावायचं आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट लावायचे पावडर. आणि हे बघा, परत आता मी व्यवस्थित असा शेप देते. इथे विंग्स काढलेत आणि दोन्हीकडे लायनर बघा सेम लागले, व्यवस्थित लागले, कुठेही एक्स्ट्रा दिसत नाही आणि छान लुक वाटतोय. आणि आता मी लावते फेसेस कॅनडाचं काजळ. हे छान काजळ आहे, पिगमेंटेड आहे आणि स्मज होत नाही शक्यतो बराच वेळ. हे बघा, कलर पण एकदम डार्क असा आहे, जास्त लावावं पण लागत नाही, एक 2-3 स्ट्रोक बास होतात. हे बघा, आणि मंडळी, इथे मी आयब्रोज केलेल्या नाहीत, त्याच्या आयब्रोजसुद्धा मंडळी मी स्वतःच करत असते स्वतःची. हे बघा, व्यवस्थित असं काजळ लावते इथे मी. आणि डोळ्यांचा लुक बघू शकता, एकदम भारी वाटतोय. लायनर पण सेम लागले सर्वीकडे. आणि आत्ता मी इथे मस्कारा लावत आहे. इथे स्विस ब्युटीचा मस्कारा मी यूज करते मंडळी. छान आहे मस्कारा, एकदम एकदम लाईट वेट आहे आणि एकदम थिक असा नाही आहे. काही मस्कारे एकदम थिक येतात, त्याच्यामुळं लावल्यानंतर पण असं पापण्या एकदम भारी भारी वाटतात, जड जड. हे बघा, छान असा मस्कारा आहे हा आणि मी ते लावलं आहे. मस्कारा लावत असताना पण मंडळी थोडी काळजी घ्यायची, थोडा स्लो स्लो लावायचा, कारण तो ब्रश इकडे तिकडे जरी झाला तरी तो लागतो मस्कारा आणि आपल्या डोळ्यांचा मेकअप खराब होतो. हे बघा मंडळी, आपला छान असा आय मेकअप इथे झाला आहे लायनर लावून. तर तुम्हाला व्हिडिओ कसा तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.